प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आर्थिक विषयाच्या घडामोडी, आर्थिक विषयावरचं प्रबोधन आणि आर्थिक विषयामधली गुंतागुंत समजून घेणं सामान्य भारतीयांना इतकं सहज सोपं नाही. यासाठी अनेक अर्थतज्ञ आपल्या वेगवेगळ्या अनुषंगानं विश्लेषण करत असतात, परंतु सर्वसामान्यांच्या हिताच्या दृष्टीने आर्थिक विश्लेषण करणं हे देशातल्या ज्या हातावर मोजण्या इतक्या, बोटावर मोजण्या इतक्या दोन तीन लोकांचं जे प्रबोधनाचं कार्य सुरू असतं, त्याच अनुषंगानं आज आपल्याकडे पुन्हा एकदा आर्थिक विषय जो आहे तो सेबीच्या अनुषंगाने सेबीच्या प्रमुख माधवी बूच यांच्या संदर्भात अनेक आरोप, म्हणजे आयसीआयसीआय बँकेचे लाभही त्यांनी घेतले, पगारही घेतले आणि सेबीच्या प्रमुखही राहिल्या. काँग्रेसनेही या संदर्भातली पत्रकार परिषद घेतली. नेमका हा सगळा भाग आहे काय? काही काळापूर्वी आपण पाहिलेलं की एका पदावर राहणारी व्यक्ती जेव्हा दुसऱ्या पदाचाही आर्थिक लाभ घेते तर अशा वेळी अनेक कारवाया आपल्या देशामध्ये होत असतात. तशा संदर्भातले काही कायदे आहेत. नेमकी ही कायदेशीर अडचण आहे की नैतिक अडचण आहे, याही संदर्भात आज आपल्यासमोर विश्लेषण करणार आहेत अर्थ आणि बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ मान्य विश्वास उटगी सर. सर, आपलं पुन्हा एकदा थ्री पेज मीडियामध्ये स्वागत.
नमस्कार.
आणि आजचा विषय सर आपण आपल्या पद्धतीनं प्रेक्षकांना सांगावा.
आजचा विषय तसा महत्वाचा आहे. माध्यमांनी आता पुन्हा एकदा सांगितलं की माधवी बुच म्हणजे माधवी पुरी बुच या Security Exchange Board of India म्हणजे सेबी ही जी काही कॅपिटल मार्केटची नियामक संस्था आहे किंवा त्याला रेग्युलेटिंग बॉडी म्हणतो, त्याच्या प्रमुख आहेत, त्या सीईओ आहेत. यापूर्वी दोन हजार सतरामध्ये त्यांची पूर्ण वेळ संचालक म्हणून नेमणूक झाली आणि आता सीईओ आहेत. आता या दोन्ही वेळेस त्यांची निवड करणारे जे प्रमुख आहेत ते अर्थातच या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे होम मिनिस्टर अमित शाह यांच्या कमिटीने त्यांना निवडलेलं आहे. आता प्रश्न काय उपस्थित होत आहेत की माधवीपुरी बुच यांनी असं जाहीर केलं की मी इथे सेबीमध्ये जॉईन होण्यापूर्वी माझी जी कंपनी होती माझ्या मिस्टरांबरोबर मी सिंगापूरमध्ये होते आणि मी इथे जॉईन केल्यानंतर मी हे जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळे माझ्यावरचे जे आरोप आहेत ते बरोबर नाहीयेत, ते खोटे आहेत. आता हा संदर्भ येत असताना काँग्रेस पक्षाने दोन तीन महत्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. काँग्रेस पक्षाने असं म्हटलेलं आहे पत्रकार परिषद घेऊन पवन खेरांनी आणि आज त्यांच्या दुसऱ्या एका सहकाऱ्यांनी अत्यंत गौप्यस्फोट केलेला आहे. याची चर्चा होणं आवश्यक आहे. पवन खेरांनी असं म्हटलं होतं की आयसीआयसीआय बँकेने त्यांना नियमितपणे दोन हजार सतरा ते अगदी परवा परवापर्यंत पगार दिला. आयसीआयसीआय बँकेने दिला एवढंच नव्हे तर आयसीआयसीआय सिक्युरिटीज आणि आयसीआयसीआय प्रुडेन्शियल ही जी काही इन्शुरन्स कंपनी आहे त्यांनीही माधवी बूच यांना पगार दिलेला आहे. त्यानंतर शेअर्सचा जो फायदा मिळतो त्याला एसॉप म्हणतो, तो दिलेला आहे. आणि बाकीची काही सुपरॅन्युएशन बेनिफिट्स आहेत ही पण दिलेली आहेत. अर्थात माधवीपुरी बुच यांनी त्याच्यावरती काही भूमिका न घेता त्यांनी एवढंच जाहीर केलंय की मी फुल टाइम डायरेक्टर झाली किंवा सीईओ झाली तेव्हा मी माझ्या पतीच्या कंपनीपासून वेगळी झालेली आहे आणि हे डिस्क्लोजर नॉर्म मी फॉलो केलेले आहेत. आता सुरुवात कुठे झाली आणि आता क्लायमॅक्स कुठे आहे? क्लायमॅक्स काँग्रेस पक्ष इंडिपेंडंटली माधवी बुच या सीईओ म्हणून conflict of interest, conflict of interest म्हणजे त्यांचा हितसंबंध सीईओ म्हणून पण आहे आणि त्यांचं उत्पन्न, त्यांचा पगार हा सेबी देतं तो साधारणपणे तीस लाख रुपये मिळतात दरमहा, बाकी सगळे भत्ते बित्ते मिळतात तो भाग वेगळा. पण सेबीकडून मिळणारा पगार आणि शिवाय बाकीचं जे काही I C C I, Prudential म्हणजे त्यांच्या जे सबसिडीज आहेत त्यांच्याकडून मिळणारा पगार आणि शिवाय बाकीचं उत्पन्न, या सगळ्याच्या बाबतीमध्ये त्या त्यांचा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणजे उत्पन्न उत्पन्नाची जे अनेक साधनं आहेत ही कसे काय असू शकतात. आणि कॅपिटल मार्केटमध्ये प्रमुखच व्यक्ती अशा तऱ्हेने अनेक बाजूने उत्पन्न कमवत असेल तर या संपूर्ण भांडवल नियामकाचीच बाजू ही अत्यंत कायद्यान्वये दोषी ठरते. हा एक मोठा गुन्हा आहे. शेअर मार्केटच्या प्रमुखाकडून कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असणाऱ्या अनेक गोष्टी घडतायत आणि त्यामुळे त्यांना एकतर शरम वाटली पाहिजे हा एक भाग, दुसरा भाग त्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे हा भाग, आणि त्यांचं असं म्हणणं आहे मी असं काहीच केलेलं नाहीये. आणि म्हणून गेले चार दिवस सातत्याने जे डिस्क्लोजर त्यांनी करायला पाहिजे त्याच्याऐवजी माध्यम करतायत याच्यावरची आपली चर्चा आहे. माध्यमांमध्ये जे काही येतं त्याला काहीतरी सोर्स असतो. माधवी बुच यांना मिळणारा सेबीचा पगार हा सर्वांना माहिती आहे, पण आयसीआयसीआयचा पगार, आयसीआयसीआय इसॉप आणि प्रुडेन्शियल कडून मिळणारे म्हणजे सोळा कोटीपेक्षा जास्त त्यांनी उत्पन्न कमवलं आणि ते सतरा म्हणजे होल टाइम डायरेक्टर झाल्यापासून आता सीईओ म्हणून अपॉइंटमेंट झाली तेव्हापर्यंत सातत्याचा पवन खेरांनी चार्ट दिलाय. आता पवन खेरांचा सोर्स पवन खेरा डिक्लेअर करत नाहीत, काँग्रेस पक्ष म्हणून त्यांनी अशी भूमिका घेतली. आता आम्ही खुलासे देणारे लोक आहोत, खुलासे मागणारे नाही आहोत.
करायची असेल तर आमच्यावरती केस करा, आम्ही सिद्ध करू की आमच्याकडून कुठून आलंय. याचा अर्थ सेबीमध्ये आणि आयसीसीआय मधून ते त्यांच्याकडे आलेलं आहे. नेमकी हीच गोष्ट सेबीच्या एक हजार ऑफिसर्स मधून, एक हजार अधिकाऱ्यांमधून आता पाचशे अधिकाऱ्यांनी लिहून अर्थमंत्री सीतारामन यांना तक्रार केली आहे की आमच्या ज्या चेअरमन आहेत किंवा सेबीमध्ये आत्ताचं वातावरण आम्हाला वाटेल त्या घाणेरड्या भाषेत झापण्यात येतं आणि शिव्यागाळी करण्यात येतात, इथे काम करणं अशक्य झालेलं आहे. आणि अर्थमंत्री म्हणून तुम्ही या या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये ही जी काही रेग्युलेटिंग बॉडी सेबी याच्या चेअरमनना त्यांनी निर्माण केलेले एक दूषित वातावरण आहे, त्याचा शब्दप्रयोग त्यांनी असा केलाय, टॉक्झिक ॲटमॉस्फिअर. टॉक्झिक म्हणजे दूषित आहे. हे दूषित वातावरण काय झालंय, कारण रोज उठून जर सेबी चेअरमन सर्वांवरती संशय घेणाऱ्या गोष्टी करू लागल्या आणि त्यांना कामामध्ये त्यांच्या नियमित कामाच्या पलीकडे जाऊन त्यांची जर हॅरॅसमेंट सुरू झाली तर त्याला टॉक्झिक ॲटमॉस्फिअर असं म्हटलं जातं. आणि पाचशे ऑफिसर्सनी जेव्हा लिहून कळवलं अर्थमंत्र्यांना, तेव्हा या बुचबाई, माधवी पुरी बुच या बाई प्रचंड संतापलेल्या आहेत. आणि त्यामुळे आता तर त्यांनी असा आरोप केलेला आहे की आमच्या ऑफिसर्सना बाहेरच्या शक्ती भडकावतात. आता एक लक्षात घ्या, सेबी ही कायद्यान्वये निर्माण झालेली एक रेग्युलेटिंग बॉडी आहे आणि सेबी मधले जे अधिकारी आहेत त्यांची संघटना असो अगर नसो, तिथे एक ज्याला असं म्हणतात की विसल ब्लोअर पॉलिसी असते आणि आहे. किंबहुना सेबी संपूर्ण रेग्युलेटिंग बॉडी म्हणून जेवढ्या काही नियामक संस्था असतील, म्हणजे बीएसई असेल, एनएसई असेल, युटीआय असेल किंवा कंपनी ऍक्ट खाली ही तरतूद आहे की तुमच्या अंतर्गत भारतीय विसल ब्लोअर कायद्यानुसार एक विसल ब्लो ब्लोईंग बॉडी असली पाहिजे. आणि एखाद्या माणसाला आपल्याला काही म्हणायचं असेल तर त्या विसल ब्लोअर पॉलिसी अंतर्गत तो त्या ठिकाणी म्हणू शकतो आणि त्याला कायद्याचं संरक्षण असलं पाहिजे. हे प्रत्येक कंपनीमध्ये, खाजगी क्षेत्रात सुद्धा विसल ब्लोअर पॉलिसी आहे. ती कायद्यान्वये विसल ब्लोअर हा संरक्षित असतो आणि तो सुरक्षित असला पाहिजे. असं असताना सेबीच्या चीफ जर असं म्हणू लागल्या की काही वेगळ्या शक्ती आमच्या अधिकाऱ्यांना काहीतरी माहिती देतायत आणि म्हणून पत्र जातं अर्थमंत्र्यांना, तर याचा अर्थ माधवी बुच यांचं डोकं फिरलंय.
पहिली गोष्ट अशी की सेबी ही संस्था माधवी बूच यांची खाजगी प्रॉपर्टी नाहीये. सेबीची संस्था एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारत सरकारचं जे उदारीकरणाचं धोरण स्वीकारण्यात आलं, पंतप्रधान नरसिंहराव होते, अर्थमंत्री मनमोहन सिंग होते. मनमोहन सिंगांची पहिली एक मोठी कृती म्हणजे भांडवल बाजाराची एक नियामक संस्था स्थापन करणे. घटनात्मक तरतूद असणं आवश्यक आहे, भांडवल बाजाराला एक नियामक असणं आवश्यक आहे, म्हणजे रेग्युलेटिंग बॉडी असणं आवश्यक आहे. आणि म्हणून मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आहेच आहे, Companies Act nineteen fifty six आहेच आहे, त्याच्यामध्ये दोन हजार तेरा मध्ये सुधारणा झाली आहेच आहे, परंतु भांडवल बाजाराची नियामक संस्था एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्थापन करून त्याचं पहिलं कार्यालय हे मुंबई स्टॉक एक्सचेंज मध्ये, ज्या ठिकाणी आता शेअर बाजार मुंबईचा आहे जीजीभाई टॉवर, त्या ठिकाणी सत्तावीसाव्या किंवा अठ्ठावीसाव्या मजल्यावरती एम डी मल्ल्या नावाचे एक चेअरमन हे त्याचे सेबीचे पहिले चेअरमन होते. माझा सांगायचा मुद्दा हा की सेबीचं पहिलं ऑफिस हे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या पार्लमेंटच्या कायद्यानुसार बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये होतं आणि कालांतराने बीकेसीला जेव्हा त्यांना जागा मिळाली तेव्हा त्यांची त्या ठिकाणी स्वतंत्र इमारत आहे. मधल्या काळात हर्षद मेहता कांड झालं, केतन मेहता केतन पारिख कांड झालं आणि अशा अनेक ठिकाणी डॉक्टर मनमोहन सिंगांनी जेव्हा काही मार्केटमध्ये हेराफेरीचं चिन्ह निर्माण होतं, संशय निर्माण होतो, तेव्हा जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची गठन केलेली आहे. आणि त्यामुळे माझा सांगण्याचा मुद्दा हा की जॉईंट पार्लमेंटरी कमिटीच्या ह्याच्यामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा कायदा आणि नियमावली सुधारत गेली, भांडवल बाजारातली नियमावली सुधारत गेली, ती अद्ययावत करणं हे शक्य झालं. आणि म्हणून आज सेबी ही एक अद्ययावत संस्था आहे. होय, त्याच्याकडची टेक्नॉलॉजी अद्ययावत आहे आणि त्यांनी पारदर्शी काम करावं अशा तऱ्हेची त्यांची नियमावली सुद्धा आहे. असं असताना एकूण दोन हजार चौदा पासून ज्या घटना घडल्या तर अदानी कुटुंबीय म्हणजे त्याचा विनोद अदानी हा मोठा भाऊ गौतम अदानीचा, हा भारतीय नागरिक नाहीये, त्यांची एक शेल कंपनी आहे. मग त्यांच्या मॉरिशसला आहेत, दुबईला आहेत, अबुधाबीला आहेत, पनामाला आहेत, बर्मुडाला आहेत, अनेक ठिकाणी आहेत. यांच्या ज्या काही पाचशे अठ्ठ्याहत्तर शेल कंपन्या आहेत त्याच्यातून अदानींचे शेअर फुगवले जात आहेत आणि शंभर रुपयाचा शेअर चार हजार पाचशेला दिसतोय. आणि हा फुगवलेला शेअर ही एक सेबी सारख्या संस्थेने त्यांना कळू नये असं नाही, किंबहुना त्यांनी काळजी घेतली पाहिजे की गुंतवणूकदारांना, शेअर गुंतवणूकदारांना हे फसवलं जातंय अदानी ग्रुप ऑफ इंडस्ट्री कडून. तर त्यामुळे हा शंभर रुपयाचा शेअर अदानी जगभरच्या त्यांच्या रूट्स मधून पैसे आणतो कुटुंबियांचे आणि ते इन्फ्लेटेड शेअर आहेत. अदानी कुटुंबियांची किंवा अदानींचे दहा कंपन्या यांची या देशातली मालमत्ता आणि त्याचं रिफ्लेक्शन शेअर मधलं हे कुठेतरी डिस्प्रपोर्शनेट आहे. शेअर फुगवलेले आहेत. हा फुगा कोणी फोडला असेल तर हिंडेनबर्ग. हिंडेनबर्गने जेव्हा अदानींचा फुगा फोडला या गोष्टीला आता जवळजवळ दीड वर्ष झालं. अदानींचं एकवीस लाख कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन हे उतरलं, खाली गेलं आणि ते सात लाख कोटीपर्यंत आलं. आणि पुन्हा एकदा तुम्ही बघताय की या देशातली एल I C आणि बँका आणि भारत सरकारच्या कंट्रोल मधल्या ज्या वित्तीय संस्था आहेत यांनी हा शेअर मार्केट असा काही वरवर नेला. आज ब्याऐंशी हजार सेन्सेक्सवर अदानीचे सगळे शेअर्स पुन्हा एकदा त्या एकवीस ते तेवीस लाख कोटीच्या रेंजमध्ये आहेत. आता हे सगळं होत असताना होत असताना मुद्दा असा आहे की या बुचबाई या सीईओ आहेत आणि त्यांची कंपनी जी जी सिंगापूरला त्या असताना दोन हजार सतरा पूर्वी त्यांच्या कंपनीचे आणि अदानीच्या कंपनीचं व्यवहार होत होते, ते व्यवहार विनोद अदानींच्या शेल कंपन्यांबरोबर होत होते, गौतम अदानींच्या कंपन्यांबरोबर होते. गौतम अदानींचे नातेवाईक आज सेबीच्या संचालक मंडळात आहेत आणि या विदेशात असल्या सिंगापूरमध्ये असलेल्या एका खाजगी व्यक्तीला मोदी आणि अमित शहाने आधी संचालक मंडळात घेतलं सेबीच्या, आणि सेबीच्या संचालक मंडळ सतरा साली घेत असताना त्यांचे तिथले व्यवहार सुरूच आहेत. एवढंच नव्हे, संचालक मंडळ आणि सीईओ झाल्यानंतर सुद्धा त्यापूर्वी आयसीआयसीआय बँकेत नोकरीला होत्या चंदा कोचर असताना त्याही ठिकाणी चंदा कोचर तुरुंगात जाऊन बाहेर आल्या आणि परत गेल्या, हा जो काही प्रकार आहे त्या ठिकाणी आयसीआयसीआय बँकेने एक इन्क्वायरी नेमली चंदा कोचरच्या विरोधात आणि त्यांना शिक्षा पण झाली. पण मग माधवी बूच यांना आयसीआयसीआय कोणता पगार देते, आयसीआयसीआय कडून कोणते पैसे मिळतात, एसॉपचे मिळणार किंवा पेन्शनचे मिळणार किंवा पगारापेक्षा दुप्पट पेन्शन मिळते, या सगळ्या गोष्टी आज काँग्रेस पक्षाने उघडकीस आणलेल्या आहेत. आरोप करायचा झाला आयसीआयसीआयला तर आयसीआयसीआयने आम्ही असं काही करतच नाही आहोत. पण माधवी बूच कुठे बोलतायत? माधवी बूच यांच्या तोंडाला पट्टी बांधलेली आहे आणि बेशरमपणाने त्या या सीईओ पदावर आहेत. कारण संरक्षण केवळ गौतम अदानींचं नाही, अर्थात ज्यांनी अपॉइंटमेंट केली ते मोदी आणि शहा यांचंच भांड फुटेल म्हणून मोहरा कोण, प्याद कोण, अशी चर्चा काँग्रेस पक्षाने आज जाहीररित्या केली आहे. काँग्रेस पक्षाच्या जाहीर आव्हानानंतर माधवी बूच भडकलेल्या आहेत, पण या भडकलेल्या बाईंचं माथं हे इतकं भडकलेले आहेत की त्या रोज चुका करतायत. आणि माध्यमांमधून माधवी बूच केवळ I C C I किंवा आणखीन एखाद्या कंपनीकडून, म्हणजे प्रुडेन्शियल I C C आयची सबसिडी आहे त्यांच्याकडूनच केवळ पगार घेतात असं नाही, तर ग्रेट कॅपिटल नावाची एक आणखीन कंपनी आहे, होय, ती सुद्धा एक ऑफशोर कंपनी आहे, म्हणजे देशाबाहेर स्थापन झालेली कंपनी आहे, तिथून सुद्धा त्यांना आजही पगार मिळतो, हे आज एका वर्तमानपत्राने दिलेलं आहे. म्हणजे केवळ सेबी पगार देते असं नव्हे, तर आत्ताची आजची बातमी त्यांची स्वतःची एक अजून कंपनी आहे ज्याचा व्यवहार पुन्हा एकदा अदानीच्या ग्रुपशी आहे. त्यामुळे मार्केट रेग्युलेटर हा निष्पक्ष आणि पारदर्शक व्यवहार करणार असायला पाहिजे. याच्याऐवजी त्याचे हितसंबंध मार्केटमध्ये आयसीसीआयच्या स्टॉक ऑप्शन मध्ये आहे, प्रुडेन्शियलच्या स्टॉक ऑप्शन मध्ये, कारण ते लिस्टेड कंपन्या आहेत आणि त्यांची स्वतःची पण लिस्टेड कंपनी आहे आणि त्यांच्या नवऱ्याची आणि त्यांची मिळून आधीची ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या आहेतच. त्यामुळे ब्लॅकस्टोन असेल किंवा ग्रेटर कॅपिटल असेल किंवा सतरा सालची त्यांची सिंगापूरची स्वतःची कंपनी असेल, या सगळ्या कंपनीचा माल मलिदा त्यांना मिळतोच आहे. आणि आयसीसीआय कंपनी पगार देव किंवा एसॉप देव किंवा पेन्शन देव, तुम्ही घेऊ कसे शकता? तुम्ही कोणत्या अधिकारात घेता? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आज काँग्रेस पक्षाने एक्सपोज केलेला आहे. आणि तरी खरा रोख काँग्रेस पक्षाचा मालकावरती आहे. अदानी आणि शाह यांनी त्यांची नेमणूक केली आहे आणि आज एक निश्चित झालेलं आहे, बाहेरच्या व्यक्ती या नेमणुका होऊ शकतात, पण त्यांचं चारित्र्य आणि चरित्र्य हे निष्पक्ष असलं पाहिजे. हे दोन ठिकाणी सिद्ध झाले. एक रघुराम राजन हे स्वतः परदेशात शिकवत असत आणि वर्ल्ड बँकेवर पण होते, पण ते जी भारतामध्ये आली, नेमणूक झाली, हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर म्हणून त्यांनी राजीनामा दिला डिमॉनिटायझेशनच्या कालखंडाच्या आधीच. आणि डिमॉनिटायझेशनच्या कालखंडामध्ये बाहेरून आलेले अंबानींचा एक ऍडवायझर असलेले इकॉनॉमिस्ट उर्जित पटेल, की ज्यांना माहीतच नाही की त्यांनी डिमॉनिटायझेशन केलं आहे किंवा नाही केलं, त्यांना शेवटी त्यांना जेव्हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियातून चार लाख कोटी रुपयाची रिझर्व्ह फंडातून मागणी झाली भारत सरकारकडून, होय, डोक्यावरती तलवार ठेवून त्यावेळेस त्यांनी सांगितलं हा घ्या माझा राजीनामा, आणि उर्जित पटेल निघून गेले. या दोन गोष्टी यासाठी इथे सांगायच्या का या दोनही व्यक्ती बाहेरून आल्या, म्हणजे लॅटरल एंट्री ही रिझर्व्ह बँक ऑफ इंडियात होती. सेबी मधली माधवी पुरी बुच ह्या सिंगापूरमधून इथे आल्या. अहो तिथे लाखो करोडो कमवणाऱ्या ह्या बाई त्यांच्या स्वतःच्या ऑफशोर कंपन्या होत्या, ती नोकरी सोडून मोदी साहेब सांगतायत म्हणून भारतात आल्या आणि आधी संचालक मंडळात सेबीत आल्या. तिथेच खरा महिला पहिल्यांदा संशय आहे. आणि त्यामुळे अदानींचं साम्राज्य कसं वाढलं हे हिंडनबर्गने सांगण्याच्या ऐवजी या देशातल्या लोकांना, सेबी मधल्या लोकांना माहित नाही असं थोडीच आहे. आणि आज त्या सीईओ म्हणून त्यांचा हितसंबंध किती कंपन्यांमध्ये आहे आणि त्यांचं उत्पन्न सेबीच्या पगाराच्या पलीकडे कुठून कुठून आहे, आणि म्हणून त्यांची सुप्रीम कोर्टाने सांगून सुद्धा त्यांनी हिंडनबर्गची चौकशी केली नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना तीन महिन्यापेक्षा जास्त वेळ दिला, त्यामुळे सुप्रीम कोर्ट सुद्धा आता संशयाच्या घेरामध्ये आहे. या स्वतः बाई संपूर्ण संचालक मंडळ सेबीचं हे संशयाच्या घेरामध्ये आहे. दोनशे चाळीस एवढे खासदार निवडून आले, दोनशे बहात्तर पोचता नाही आलं भारतीय जनता पक्षाला. हिंडनबर्गच्या विरुद्ध खुलासे देतायत, आरोप करतायत ते भाजपचे खासदार आणि भाजपचे मंत्री, पण सेबीचे चीफ बोलत नाहीत आणि इन्क्वायरी पूर्ण होत नाही, सुप्रीम कोर्ट हस्तक्षेप करत नाही आणि खुलासे मागून खुलासे आज काँग्रेस पक्ष करतोय. होय, आता माध्यम बोलू लागलेली आहेत आणि व्हिसल ब्लोअर पाचशे ऑफिसर्स हे अर्थमंत्र्याला पत्र लिहितायत. या गोष्टी गेल्या चार दिवसामध्ये रोजच घडतायत आणि अशा वेळेस मार्केट हे निष्पक्षपणे काम करत नाहीयेत. आणि मग या मार्केटवरती ब्याऐंशी हजार सेन्सेक्स हा मी अनेक वेळा सांगितला, यातला गेल्या दहा वर्षामध्ये किंवा चौदा वर्षामध्ये जो सेन्सेक्स वाढलाय तो आर्टिफिशियल आहे, ती सूज आहे. या लिस्टेड कंपन्यांची खरी ताकद या देशामध्ये काय आहे ती तीस हजार अंशाने कमी होऊ शकते. म्हणजे इथे सगळा बोगस व्यवहार आहे, इथे सट्टा आहे आणि त्यामुळे मार्केटमध्ये आयसीआयसीआय बँकेची पण प्रतिष्ठा आता पणाला लागेल. माधवीपुरी बुच यांची प्रतिष्ठा मातीला मिळालेली आहे, कारण सेबीच्या चेअरमन म्हणून या निष्पक्ष आणि अपारदर्शक पद्धतीने कामच करत नाहीत. जर जर चौकीदार हा चोर निघाला तर काय होऊ शकतं याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आज माधवीपुरी बुच आहे आणि त्यांची नेमणूक करणारे दोन हजार सतरा पासून आणि त्यानंतर आज ते चौकशीच्या घेऱ्यामध्ये आहेत. ती दोन म्हणजे एक अमित शहा आणि एक मोदी. आणि म्हणून प्याद कोण आणि रा, राजा कोण हे सर्वांना कळलेलं आहे. आणि काँग्रेस पक्ष रोजच हे प्रश्न उपस्थित करतो. खरं तर माधवीपुरी बुच यांनी एक जूनला आणि चार जूनला मार्केट चार जूनला रिझल्ट आल्यानंतर आठ हजार अंशांनी पडलं, पण एक जूनला अदानींसकट अंबानींसकट पाचशे मोठ्या कंपन्यांनी आपली आयुष्यभराची कमाई एक जूनला केली. किती वेळा सर्किट वरती गेलं आणि चार जूनला किती सर्किट खाली गेलं याची म्हणजे जो फ्रॉड्युलेंट व्यवहार आहे त्याची चौकशी माधवीपुरींना करण्याची भ्रांत नाही, ज्याबद्दल राहुल गांधी एक पत्रकार परिषद घेऊन बोलले होते. आणि म्हणून एक जून आठवा, चार जून आठवा, या ठिकाणी जवळजवळ पंचवीस लाख कोटी एक जूनला कमवण्यात आले. ज्यांनी घालवले ते सर्वसामान्य गुंतवणूकदार होते, त्यांची आयुष्यातून ते उठले. पण एक जूनला ज्यांनी कमवले ते या देशातले पाचशे मोठे कॉर्पोरेट आहेत आणि प्रमुख नावं अदानी आणि अंबानी सर्व कंपन्या आहेत. त्याची चौकशी माधवी बुच यांनी केली नाही, कारण या फ्रॉडमध्ये एक जूनच्या त्या साथीदार आहेत असं म्हणण्याला पुरेपूर जागा आहे. आणि म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी करणं म्हणजे संयुक्त संसदीय समितीची नेमणूक करणं ही केवळ खासदारांची मागणी असून चालणार नाही, ही आता जनतेची मागणी असली पाहिजे. कारण सेबी एकोणीसशे एक्क्याण्णव साली निर्माण झाली. हर्षद मेहता काय, केतन पारेख काय किंवा अनेक घोटाळ्यांमध्ये प्रत्येक वेळेस ताऊन सुलाखून सुधारणा करत करत सेबी पुढे गेलेली आहे. पण सेबी पुन्हा एकदा गेल्या दहा वर्षामध्ये मोदींमुळे, त्यांच्या एकूण काळ्या कारवाईमुळे काळा पैसाच या देशामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये होय बजेटपेक्षा पाच पटीने जास्त काळा पैसा हा वावरतोय. त्यामुळे सतरा लाख कोटी डिमॉनिटायझेशनच्या वेळेस होते, आता ते बत्तीस लाख कोटीची करन्सी आहे हे मी वारंवार सांगतोय. पण डिमॉनिटायझेशन नंतर हे जे काही सततचे घोटाळे आहेत त्या सततच्या घोटाळ्यामध्ये मार्केट मॅनिप्युलेशन गेल्या दहा वर्षात जे होते त्यातून अदानी हा जगातला सर्वात श्रीमंत काय होतोय हे हिंडनबर्गने सांगण्याची गरज नाहीये, हे आपल्या सर्व लोकांना कळतंय, पण आपल्यातल्या कोणी बोलत नाही. आता हिंडनबर्गच्या ऐवजी सरळ सरळ काँग्रेस पक्ष आणि सेबी मधले अधिकारी आणि आयसीसीआय मधले अधिकारी माहिती हे माध्यमांना पोहोचवत आहेत आणि म्हणून मोदी सरकारचं भांड हे फुटतं आहे. आणि त्याच संदर्भामध्ये मार्केटवरती अदानीचं साम्राज्य जेव्हा कोसळेल तेव्हा मोदी पण कोसळलेले असतील असाही त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून मोदी आणि अदानी कोसळणं हे किती लवकर होतं का इलेक्शन नंतर होतं, मग ते हरियाणा आणि काश्मीरच्या इलेक्शन नंतर होतं का महाराष्ट्र आणि राहिलेलं झारखंड यांच्या इलेक्शन नंतर होतं. हा पुढच्या दोन महिन्याचा कालखंड हा प्रचंड घालमेल्याचा आहे आणि म्हणून आजचा व्हिडिओ हा त्या संदर्भात आहे. आणि म्हणून अदानी हा मुंबईला बळकावतोय ही स्टोरी सुद्धा याच अनुषंगाने लोकांनी लक्षात घ्यावी. त्या ठिकाणी केवळ थातूर मातूर आंदोलन करण्यापेक्षा मुंबई आणि महाराष्ट्र वाचवण्यासाठी महाविकास आघाडीने लाखोंच्या संख्येने रस्त्यावरती यायला पाहिजे. केवळ फोटो सेशन करून चालणार नाही, एवढंच या ठिकाणी आजच्या निमित्ताने सांगण्याची गरज आहे. राहुल गांधींनी या ठिकाणी मुंबईत येऊन ठाण मांडणं ही सुद्धा आता काळाची गरज आहे, कारण राहुल गांधी एक मोठं काम करतायत, पण महाराष्ट्रातले बाकीचे लोक केवळ फोटो सेशन करतायत असंही एक चित्र दिसतंय. आणि लोकांना खऱ्या अर्थाने मोदी आणि शहा आणि अर्थातच अदानी यांना उखडून फेकायची इच्छा आहे आणि म्हणून राहुल गांधींनी मुंबई आणि महाराष्ट्र याचा ताबाच घ्यावा आणि एक मोठ्या लढाईला सुरुवात करावी असंही या ठिकाणी नमूद केलं तर हरकत नाही, कारण खऱ्या लढाईला अर्थातच राहुल गांधींनी हात घातलाय आणि मोदी आणि शहांना हे भारी पडणार आहे हे नक्की. धन्यवाद, मी इथेच थांबतो.